दादा, त्या दिवशी कृष्णसागर येथे सुप्रिया सुळे यांच्या उपस्थितीत स्थानिक स्वराज्य संस्थेसाठी ग्रामीण आणि शहरी भागातील बैठक झाली. काय नक्की ठरवण्यात आलं? येणाऱ्या काळात पुन्हा एकदा पवार विरुद्ध पवार अशी लढाई बारामतीमध्ये पाहण्यात
पवार विरुद्ध पवार आता म्हणजे परत लढाई होण्यात काय आता म्हणजे प्रश्नच तिथं येत नाही, कारण लोकसभाची निवडणूक झाली आहे, विधानसभाची झाली आहे, दोन पक्ष आता वेगळे झाले, दोन वेगळे गट झाले, दोन वेगळ्या विचारधारणींवर आपण तिथं काम करतोय. त्याच्यामुळं आता तो प्रश्नच तिथं तयार होत नाही. आणि आता जे निवडणुका आहेत हे सगळे कार्यकर्त्यांचे आहेत आणि बारामतीत महाराष्ट्रामध्ये आज पण जी लोकं आहेत, जी जनता आहे, ही मोठ्या प्रमाणावर पवार साहेबांच्या विचाराची सगळी लोकं आहेत आणि त्याच्यामुळं आम्ही पवार साहेबांच्या, ताईंच्या आणि शशिकांत शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली सगळे निवडणुका आपण लढवणार आहे.
आपण राष्ट्रीय पक्ष म्हणून पक्षाकडे पाहताय का? बिहारच्या निवडणुका विधानसभेच्या आता लागतील, त्या अनुषंगाने काही चर्चा होते का पक्षामध्ये?
नाही, आता आपण इथं मी बारामती असेल, जिल्हा असेल, महाराष्ट्राचे प्रश्न तुम्ही मला विचारू शकता. राष्ट्रीय लेवलचे जे काही प्रश्न असतील ते ताई आहेत, साहेब आहेत, ते तिथं उत्तर देतील. आणि आता ठीक आहे, आपली थोडी संख्या कमी जरी झाली असेल तरी जेव्हा आपला सगळा पक्ष एकत्र होता किंवा जेव्हा आपल्या पक्षाची स्थापना झाली तेव्हा बिहारमध्ये आपली खूप मोठी ताकद होती. पवार साहेबांना आज पण तिथं मानणारी लोकं आहेत. त्याच्यामुळं जर आपल्याला काही तिथं सीटं मिळाली तर मग त्याच्यात काही वेगळं मला वाटणार नाही.
गेल्या आठवड्यामध्ये आपण एका वृत्तवाहिनीला मुलाखतीमध्ये स्पष्ट सांगितलंय की इथून पुढच्या निवडणुकीमध्ये अजितदादांच्या विरोधात मी एकही निवडणूक लढवणार नाही आणि लोकसभेला दादांकडनं झालेली चूक होती आणि विधानसभेला माझ्याकडनं झालेली चूक होती असं स्पष्ट सांगितलं.
नाही, काय तुम्ही ती पूर्ण मुलाखत बघितली का?
आम्ही तेवढा मुद्दा फक्त ऐकलाय.
मुद्दा नाही, पूर्ण मुलाखत तुम्ही बघितली का नाही?
नाही, पूर्ण नाही बघितले, फक्त तेवढे स्टेटमेंट आम्ही.
मग तुम्ही पूर्ण ती मुलाखत बघा, थोडी लांब आहे, एक तास जाईल तुमचा. बघितल्यानंतर परत मला तुम्ही विचारा.
त्याच्यामध्ये तुम्ही पुढे असं म्हटलात की लोकांना ज्यावेळेस वाटेल त्यावेळेस लोक मला निवडून देतील.
काय?
म्हणजे लोकांना ज्यावेळेस वाटेल त्यावेळेस लोक मला निवडून देतील, नेमकं काय सांगायचं होतं तुम्हाला त्यातून?
आता तुम्हाला जे समजून घ्यायचं आहे ते तुम्ही समजून घ्या, मला जे सांगायचं होतं ते मी सांगितलं.
म्हणजे अजित पवार पुढची विधानसभा निवडणूक लढणार नाहीत असं तुम्हाला वाटतंय का?
नाही, मला काय माहिती नाही. आता काय मी ज्योतिष नाहीये, उद्या पण दुसरे काय करतील ह्याच्यावर मी कसं आज बोलणार?
कारण जे तुम्ही त्या मुलाखतीमध्ये सांगितलंय त्याच्यामध्ये तुम्ही असं म्हणाला आहात की राजकारणात काही होऊ शकतं, मी लढणार नाही तुम्ही असं म्हणाला आहात.
पण दादा तुम्ही
मात्र तुम्ही पुढे असं म्हणता आहात की लोकांना ज्यावेळेस मी योग्य कॅन्डिडेट वाटतील त्यावेळेस लोक मला निवडून देतील. म्हणजे यातून अर्थ काय काढायचा?
अहो, अर्थ तुम्हाला जो काढायचा आहे तो तुम्ही काढा.
मला जे बोलायचं होतं ते मी बोललोय.
भविष्यामध्ये
दादांविरोधात निवडणूक दादा लढवणार नाही असं स्पष्ट होतंय का त्यातून?
काय त्यांनी मला विचारलं, एकतर तिथं आधी खूप काय काय एक तासभर आम्ही बोलत होतो. त्यांनी मला विचारलं की कुटुंबात ही निवडणूक झाली किंवा आमचं कुटुंब वेगळं झालं, मग तुम्हाला काय वाटतं? मग साहजिक आहे कुणालाच ते आवडत नाही. तुम्हाला आवडलं असतं का तुमच्या कुटुंबात जर एवढी मोठी जर अशी निवडणूक झाली असती तर? कुणालाच ते आवडत नाही, सगळ्यांना त्याचा त्रास होतो. आम्हाला पण त्याचा त्रास झाला आणि जे आमच्या विरोधात होते किंवा जे पलीकडं लढत होते त्यांना पण त्याचा त्रास झाला. दादा स्वतः बोलले ह्याच्यावर की ती त्यांची चूक झाली. तिथं मी असं बोललो की त्यांच्याकडून ती चूक झाली, आमच्याकडून पण विधानसभेला ही चूक झाली. कुठल्याही कुटुंबात, पवार कुटुंब कशाला, कुठल्याही कुटुंबात जर दोन गट तयार होत असतील तर मग ते कुणाला आवडणार आहे? कुणालाच ते आवडत नाही. आणि कुठंतरी हे असलं राजकारण हे थांबलं पाहिजे. मग आमचं कुटुंब असेल, बाहेर अनेक कुटुंब आहेत महाराष्ट्रामध्ये जे राजकारणामुळं थोडे दूर गेले किंवा वैचारिक दृष्टी थोडे लांब गेले एकमेकांपासून, हे मला तर आवडत नाही. माझी इच्छा नेहमी राहील की कुटुंब म्हणून सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे. पवार साहेबांचे विचार आपण पूर्वीपासून साहेबांच्या विचारावर आपण काम करत आलोय. 60 वर्षापासून आज बारामतीची ओळख ही पवार साहेबांमुळं तिथं तयार झाली आणि साहेबांच्या विचारा सोबत सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे, काम केलं पाहिजे.
म्हणून तुम्ही माळेगाव आणि भवानीनगरची निवडणूक सोडून दिली का? कारखान्याची निवडणूक लढता लढता तुम्ही उभा केला, परंतु तुम्ही ताकदीने कुठंच लढलेला नाही आहात आणि त्याच्यामुळं अजितदादांना फायदा होईल असं बोललं जाते आणि तुमचेच जे उमेदवार होते ते देखील सांगतायत खाजगीमध्ये.
आम्ही कुठं सोडून दिले, आम्ही लढलो. अहो काय असं काय, एकतर कोण उमेदवार तुम्हाला खाजगीमध्ये काय सांगतायत हे तुम्ही आम्हाला एकदा सांगा, आम्हाला पण ते ऐकायला आवडेल. दुसरा मुद्दा, आम्ही प्रयत्न केले, आज आमच्याकडं सत्ता नाहीये, आमच्याकडं फार काही पैसे नाहीयेत, फार काही नाही, अजिबातच पैसे नाहीयेत. माळेगाव असेल किंवा कुठल्याही असल्या निवडणुकांमध्ये पैसे भरपूर तिथं खर्च केले गेलेत, हे पण तुम्हाला खाजगीमध्ये लोकांनी सांगितलं असेल. संस्था आज आपल्याकडं नाहीये, आपली ताकद कमी आहे, त्याच्यामुळे जी काय आपली ताकद होती त्या पद्धतीने आपण तिथं उतरलो, आपण सगळ्या कार्यकर्त्यांच्या मागे आपण उभं राहिलो. ही पक्षाची निवडणूक नव्हती, एक पॅनल शेतकऱ्यांनी उभं केलेलं, त्या पॅनलला आपण पाठिंबा दिला.
दादा, सुप्रिया सुळे
देखील आपले दोन सदस्य अजितदादांच्या जी शिवनगर विद्याप्रसारक मंडळावर आपले दोन सदस्य घेतलेले, यातून तुमचं अशी चर्चा झाली, अशी चर्चा देखील आता रंगत आहे.
काय
दोन सदस्य तुमचे घेतले, एक ॲडव्होकेट राजेंद्र काटे आणि अजून एक शिवनगर विद्या.
नाही, कुणाला घेतलंय अजून मला माहिती नाही, ते अजून जाहीर झालेलं नाहीये. तुमच्याकडे माहिती दुसरी आली असेल आम्हाला सांगा कुणाला घेतलंय ते. पण 2 नाही, मला वाटतंय 3 घेतले, कारण बॉडीवर 6 लोक असतात आणि नेहमी पूर्वीपासून जे आता तिथं दादा सत्तेवर आले, ते स्वतः चेअरमॅन तिथं झाले, त्यांचे तिथं 3 सदस्य असतील. सगळ्या सभासदांनी पूर्वीच ठरवलेलं की ही संस्था पवार साहेबांनी उभी केली आहे. माळेगाव इंजिनिअरिंग कॉलेज हे पवार साहेबांनी ते कॉलेज तेव्हा उभं केलेलं. फार काही खूप काही जो सुरुवातीला जो खर्च आला किंवा आता अलीकडच्या काळात पण साहेब असतील, ताई असतील, सगळे त्या कॉलेजला आर्थिक मदत देत असतात. आणि त्यावेळेला सभासदांनी ठरवलेलं की पवार साहेबांना आपण अध्यक्ष करायचं फॉर लाईफ, म्हणजे आयुष्यासाठी, आणि जो कोण त्या कॉलेजचा अध्यक्ष राहील त्यांना 3 सदस्य तिथं देता येतात, त्याच्यामुळं ते त्यांनी दिले. आणि
पवारसाहेब अध्यक्ष असताना देखील त्या संस्थेमध्ये साधारणतः 11 ते 12 कोटीचा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप खुद्द उपमुख्यमंत्री अजितदादांनी केला.
नाही काय
तोटा झालाय त्या संस्थेत.
थकबाकी 11 ते 12 कोटी.
काय हे ते तुम्ही जेव्हा साहेबांशी बोलाल ते तुम्ही त्यांना विचारा. हे खरं तर म्हणजे असं दादा तिथं बोलतायत तसे ते बोलले नसतील. एकदा परत एकदा मी बघतो ते नक्की काय बोलले. साहेब तिथं अध्यक्ष होते तरी केशव बापू तिथं चेअरमॅन होते. आज सगळे जे पूर्वीचे चेअरमॅन आहेत, केशव बापू असतील, त्यांच्या आधी कोण बाळासाहेब भाऊ होते, सगळे आज दादांसोबत आहेत. दादा तिथं अनेक वर्ष विश्वस्त आहेत, ते स्वतः तिथं ट्रस्टी आहेत. त्याच्यामुळं काय मी फार काय त्याच्या खोलात जात नाही. तुम्हाला जेव्हा तो साहेब तुम्हाला भेटतील किंवा तेव्हा तुम्ही परत एकदा त्यांना विचारा किंवा दादांना परत एकदा विचारा, जर असे ते बोलले असतील तर.
दादा, वेळोवेळी सांगण्यात येते की पवार कुटुंब एकत्र आहे, अगदी ताई देखील सांगत आहे, तुम्ही देखील वेळोवेळी सांगता की पवार कुटुंब एक आहे, परंतु अजितदादांच्या विरोधात निवडणूक लढवणार नाही. येणाऱ्या काळात कुठंतरी पवार कुटुंब राजकीयरित्या पुन्हा एकत्र येण्याचे हे संकेत आहेत असं म्हणायचं?
तुमची इच्छा आहे की मी लढवावं का दादांच्या विरोधात?
नाही नाही, येणाऱ्या काळात राजकीय एकत्र येण्याचे संकेत आहेत का?
मी कसं सांगणार? शेवटी मी कार्यकर्ता आहे आणि कुटुंबाचा एक मी छोटा सदस्य आहे. पण जर एकत्र यायचं असेल तर मग साहेब ठरवतील, दादा ठरवतील. जर दादा आणि साहेबांनी त्यांची भूमिका तिथं स्पष्ट केली आहे की आम्ही भाजपच्या सोबत जाणार नाही किंवा जी लोक भाजपसोबत गेली त्यांना आपण परत घेऊ शकत नाही. जर दादांनी भाजपला सोडलं किंवा महायुतीला जर दादा सोडत असतील तर मग शेवटी साहेब त्यांना घेऊ पण शकतील.
पण मी कसं तुम्हाला हे सांगणार, मी कसा निर्णय घेणार, तो साहेबांचा निर्णय.
आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती असतील किंवा नगरपालिकेच्या निवडणूक, आपण अजितदादांबरोबर युती करणार का संघर्ष करणार?
संघर्ष तर आपण करतोय आणि कुणाबरोबर युती काय, आत्ता मी तुम्हाला सांगितलं की जर दादा भाजप बरोबर असले तर मग तिथं युतीचा प्रश्नच तिथं येत नाही. जर दादांनी भाजप किंवा महायुती जर दादा सोडत असतील तर मग जो काही निर्णय आमचे जे वरिष्ठ नेते आहेत, जो काही निर्णय ते घेतील त्या पद्धतीने आम्ही पुढे जाऊ.
स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीची तयारी कशी सुरू केली? अजून काहीच ठरलं नाही, जसं माळेगावचं ठरलं नव्हतं.
नाही, काय माळेगाव हा प्रश्नच वेगळा आहे. तो पक्षाच्या चिन्हावर ती निवडणूक लढवली जात नाही. शेतकऱ्यांनी तो पॅनल उभा केलेला, त्याच्यामुळं पक्षांनी तेव्हा तिथं ते केलं नव्हतं. स्थानिक स्वराज्य संस्था आता सगळे हे आपल्या पक्षाच्या चिन्हावर सगळे निवडणुका लढवले जाणार आहेत. आपण त्याच्यामुळेच आता आपण मागच्या आठवड्यात ताईंच्या नेतृत्वात तिथं मीटिंग घेतले. आपण ग्रामीण भागातले सगळे कार्यकर्ते तिथं बोलवले, शहरातले सगळे कार्यकर्ते आपण तिथं बोलवले आणि पूर्ण ताकदीने आपण आता तयारीला लागलोय. निवडणुका आता येतील 2, 3, 4 महिन्यामध्ये, जेव्हा केव्हा ते जाहीर होतील तेव्हा ते येतील. पण आता आम्ही पूर्ण तयारी करतोय आणि पूर्ण ताकदीने हे सगळे निवडणुका आम्ही लढवणार आहे.
तुमच्या मार्गदर्शनाखाली या निवडणुका लढवल्या जातात, माळेगावची देखील लढवली जाते. युगेंद्र पवारांचाच कुठेतरी गेम होतोय असं वाटतंय.
आता मला तर असं वाटत नसेल, तुम्हाला वाटत असेल, तुमचा अनुभव जास्त आहे. मी आता इथे राजकारणात नवीन आहे, त्याच्यामुळं माझ्यावरच जर राजकारण होत असेल तर मला कळेल.
मराठा आरक्षण विरुद्ध ओबीसी असा संघर्ष सुरू झालेला आहे. 2 दिवसापूर्वीच बारामतीमध्ये एल्गार मोर्चा झाला. यामध्ये पवारसाहेब असतील किंवा अजितदादा असतील यांच्यावर ताशेरे ओढण्यात आले. का जाणून बुजून पवारांना टार्गेट केलं जात आहे?
हो, हे काही नवीन नाही आहे. जर आपल्याला पुढं लाईमलाईटमध्ये जर यायचं असेल, मीडियामध्ये जर यायचं असेल, तर मग पवारांना टार्गेट केल्याशिवाय तुम्ही तिथं येऊ शकत नाही. हे आता सगळ्यांना ते माहिती झालंय की पवार साहेबांवर जर कुणी बोललं किंवा अजितदादांवर जर कुणी बोललं तर लगेच सगळे पत्रकार तिथं जातात, त्यांची बाईट घेतात, त्यांना विचारतात, अहो तुम्ही पवारांना, ते कोणीही असू दे, हे त्यांनाही माहिती आहे. त्याच्यामुळं साहेबांवर ते बोलतात, दादांवर ते बोलतात. साहेबांची दादांची उंची एवढी आता जास्त आहे, त्या असल्या लोकांना उत्तर पण देत नाही, देऊ शकत नाही, देणार पण नाही, त्याच्यामुळं ते बोलतात.
अजितदादांचा सोलापूरचा एक व्हिडिओ व्हायरल होतोय, तो पाहिलात का? आणि पाहिला असेल तर बघून काय वाटतं?
नाही, ते मी बघितलं, फार काही ते मी खोलात त्याच्या गेलो नाही, पण ते तुम्ही पोलीस ऑफिसरचं बोलत असाल, IPS.
IPS Anjana Krishnan.
नाही, ते मला ते काय आता मी ते बोललं, शेवटी तुम्ही मला प्रश्न विचारता, पण मी बोलणं ते मला योग्य वाटत नाही. ते शेवटी ज्येष्ठ आहेत, काका आहेत माझे, मोठे नेते आहेत, पण मला ते आवडत नाही. कुणाला आवडणार? कुणालाही ते आवडत नाही ना. शेवटी IPS officer आहे, एक महिला आहे, तुम्ही काय कसं बोलताय, कशासाठी बोलताय, असं म्हणजे चुकीचंच आहे ना.
राज्याच्या आणि केंद्राच्या केंद्रस्थानी नेहमी पवार कुटुंबीय हे राहिलेले आहेत आणि सत्तास्थानं आपल्या कुटुंबामध्ये कायम आहेत. अशा परिस्थितीत मराठा आणि ओबीसी जो संघर्ष राज्यामध्ये खूप फोफावलेला आहे किंवा त्याच्यावरती वातावरण जे तापलेलं आहे, ह्याची जबाबदारी पवार कुटुंबीय घेणार का?
का पवार कुटुंबाने काय केलंय?
1994चा जो GR आहे तो पवार साहेबांच्याच काळामध्ये काढला गेला होता, ज्याच्यामध्ये ओबीसी जी सूची आहे त्याच्यामध्ये 3 ते 4 जाती समाविष्ट केल्या गेल्या आणि मंडल आयोग लागू सुद्धा पवार साहेबांच्याच काळात झालेला आहे. मग ही जबाबदारी पवार कुटुंबियांचीच नाही का?
नाही, काय आहे, ताईंनी, पवार साहेबांनी वेळोवेळी त्यांनी त्याच्यावर भाष्य केलंय, त्याच्यावर ते बोललेत. ताई संसदेत पण त्याच्यावर बोललेत, पवार साहेब पण खाजगीमध्ये त्याच्यावर बोलतात. आपण सगळ्या समाजांसाठी साहेबांनी काही ना काहीतरी निर्णय घेतलेत पूर्वीपासून. साहेब आता 4 वेळा मुख्यमंत्री राहिलेले आहेत, 10 वर्ष कृषी शेती मंत्री होते. त्याच्यामुळं 50, 55, 60 वर्षाचा तो जो त्यांचा अनुभव आहे, अनेक त्यांनी तेव्हा तिथं निर्णय घेतलेत, सगळ्या समाजांसाठी त्यांनी काम केलंय, सगळ्या. आणि त्याच्यामुळं उद्या काही झालं तरी मग पवार साहेबांनाच आपण हे केलं पाहिजे, या मताचा मी नाही.
हो.